हा वाजले हौशी का बाबलो रवलो काय अजून?
इले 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 इले.
ये बघू बिग्या, ये बघू बिग्या.
काय तुका थंडी वाजता?
म्हणजे
अरे आपल्या तुझा आता वय झाला, म्हातारो झालोस तू.
अरे गप्प रे बा. अरे एखाद्या नाही सण दिसन व या वयामध्ये लक्षात दिला.
शिरा पडतो त्या थंडीत.
हा
आता माका सांग, माका धावत धावत कित्याक बोलवलं हय?
हा ये बस. आणि मी काय म्हणतोय, आता आपल्या गा- गावच्या देवळाचा सप्त जवळ येता की नाही?
येता म्हणजे पंधरा दिवसांनी इलो, जत्रा येईल पंधरा दिवसात.
हम्म. हा हा मग हे आपलं काय करू नको.
आणि कित्याक करूक नको, आपण भजी आणि चहाचो स्टॉल टाकूया, लय माणसं येतात.
म्हणजे शिरा पडली तुझ्या तोंडावर. आणि मी काय म्हणतोय, तुझा काय चालला?
अरे काय चालला म्हणजे तुका आठवता, भजीचं स्टॉल लावलं ना तर लय माणसं येतात.
हा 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 या बाकी खरा. पण मी काय म्हणतोय, आपण गावा गावातले कलाकार म्हणतो बरोबर की नाही?
बरोबर.
मग आपण गावातल्या लोकांना काय करू नको कार्यक्रम.
कोणासाठी?
हा हो
बालमाणसांसाठी. हा का वाक्य बरा बोललोस.
हो.
वाडीतली बालमाणसांना माझ्याकडे लय आशेन बघतो.
काय तुझ्याकडे बाय माणसा काय म्हणतोस काय तू या?
मग हा,
हा हा बोल.
अरे तुका आठवता की पहिले साली मी तो भाऊजी म्हणाल तो तो पैठणचा खेळ खेळलाय, तर किती बालमाणसा खुश झाली, मग अजून खुश आहे.
हा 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 बाकी खरा बोल का. तेव्हापासून ना तू या गा वाडीतल्या बाय माणसांतून लाडको भाऊजी म्हणून फेमस झालं.
मग आता तुमचं सांग, अंदू या जत्रेत खंयचो आयटम करूया?
आयटम? अरे काय तू डोक्यावर पडलंस? हे असलं काय चालूच नाही आपल्या बाय माणसासाठी. तुका सांगून ठेवतो अगोदर. हा
अरे आपल्या शिरा पडली तुझ्या थोडा आयटम म्हणजे खंयच्या कलेचो प्रकार सादर करूया सांग.
अरे मग मग असं म्हण की मी काय म्हणतोय, आपण बाहेर माणसांका फुगड्याचो कार्यक्रम ठेवलो तर हो.
हा, फुगड्यो मग झाली ही बालमाणसा बक्षिसा वरसून मारामारी आणि भांडणं करते.
अरे पण मी काय तुका सांगते माहिती आहे, अगोदरच आपण सांगून टाकायचो
काय
प्रेक्षकांचा निर्णय फायनल म्हणून. मग कशा भांडणं होतं सर?
अरे आपल्या शिरा पडली तुझ्या तोंडात, प्रेक्षकांचा नाही रे, परीक्षकांचा निर्णय.
अरे फटके गावलंस तू. अच्छा मी काय परीक्षक कशा गोया सर?
तुझं कोणी लोक
होय होय.
हॅलो, हा हयाच म्हणजे म्हणतस की काय? अगो बा बा- बाबल्या बाबल्या वांगडा यंदा आपला गावात देवळाचा सप्त्याचा कार्यक्रम आहे ना, त्याची आमची कार्यक्रम ठरवायची राही चाललेली आहे. तुका खोटा वाटता? मग बाबलो माझ्या बरोबर होता, तू पाहिजे बाबल्याशी बोल, मग तुका खरा वाटत. हे रे.
काय म्हणता? बोल गे वहिनी, काय म्हणत? हा काय तुमका फुगे नको? मग मग काय करतला? बाप रे,
काय म्हणत होती रे ती?
अरे आपल्या कोकणचं कॅलिफोर्निया कधी होतो ना त्या परत आम्हीच लागतो. पण या बायकांका ना नव्या गाण्याला काय झुंबा का फुंबा म्हणतात का ता पुढचा असंच खय.
असं आहे म्हणत. मग मी काय म्हणतोय, आपण तरी पुरुष मंडळी तिच्या बागे राहायचा.
हा झालं तर मग आपण पण नवीन गाण्याच्या चालीवर एरोबिक करूया.
मग
दे टाळी.
अच्छा, बरोबर.
वाजली टाळी. चला चला एरोबिक करू चला.
चला चला.
वा बाबल्या वा.